नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत पवित्र पोर्टलवर आपल्याला कोणती प प्रमाणपत्रे आणि कागदपत्रे अपलोड करायची आहेत त्याबद्दलची माहिती. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर इतर विद्यार्थ्यांना देखील त्याचा फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. टेट दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल लागून झाला आहे. आता लवकरच पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र म्हणजे प्रोफाईल रजिस्ट्रेशन सुरू होईल. त्यासाठी प्रत्येक अभियोग्यताधारकाने खालील कागदपत्रे तयार ठेवा. पवित्र पोर्टलवरील नवीन रजिस्ट्रेशन केव्हाही सुरू होऊ शकते आणि त्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी दिला जातो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी खालील कागदपत्रे तयार ठेवा. पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र म्हणजे प्रोफाईल तयार करण्यासाठी पात्र उमेदवारांनी खाकल खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. पहिलं टेट स्कोअर कार्ड, दुसरं ईमेल I D, तिसरा मोबाईल नंब क्रमांक, चौथा passport size photo hundred K B in J P G फॉर्मॅटमधला, सही शंभर K B in J P G फॉर्मॅटमध्ये असणारी. त्यानंतर आहे सहावं डोमिसाईल सर्टिफिकेट पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असणारं. त्यानंतर आहे सातवं कास्ट सर सर्टिफिकेट पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर आठवं आहे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट पाचशे K B in J P G किंवा P D F format. Tenth marksheet and board certificate पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. दहावा आहे twelfth marksheet and board certificate पाचशे K B in J P G P D F फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर अकरावं आहे graduate marksheet and degree certificate पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असणारं. त्यानंतर बारावं आहे post graduate marksheet and degree certificate पाचशे K B in J P G किंवा फो पी डी एफ फॉर्मॅट. तेरावं कम्प्युटर लिटरसी की म्हणजेच एम एस सी I T किंवा अदर कम्प्युटर सर्टिफिकेट पाचशे के बी किंवा जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर D Ed marksheet and certificate पाचशे K B in J P G P D F format. त्यानंतर B Ed marksheet and certificate पाचशे K B in J P G P D F फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर आहे सोळावं आहे Maharashtra T E T marksheet and certificate पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असणारं. त्यानंतर सतरावं आहे central T E T marksheet अँड सर्टिफिकेट पाचशे K B in J P G किंवा P D F format. Central T E T म्हणजेच सी ई टी. त्यानंतर आहे अठरा वय लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, पाचशे K B in J P G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असेल तर. यापूर्वी टीप आहे, पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र प्रमाणपत्रासाठी नोंदणी करताना उमेदवारांची सर्व शैक्षणिक कागदपत्रे ही चौदा मे दोन हजार पूर्वीची असावीत याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर ही होती पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी लागणारी कागदपत्रे आणि सर्टिफिकेटचे यादी. अशाच नवीन व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.